नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. नेकनूरचा आजचा लाईव्ह बाजारभाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर व्हिडिओ पाहत असताना तर पेजला फॉलो करा, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा व शेअर देखील करा. ते मदान ह्यांचे काय सांगितले रे?
त्यांचे 90,000.
90,000. बरं, ह्यांचे काय सांगितले?
140.
यांचे 1,40,000. पाहताय मित्रांनो, 1,40,000 सांगाय किमती. सहा सात आता आहेत ते.
व्यवस्थित.
पुण्या काय आहे माहीत?
एकाने पाडले, एकाच्या काही माहिती.
एकाच्या कायामध्ये एकाने पाडल्यात.
इतक्यात पाडल्या.
बरं, 1,40,000 सांगाय, व्यवहारात कमी जास्त होईल. ह्यांचे काय?
1.55.
यांचे 1,55,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. व्यवहारात यांची बी किंमत कमी जास्त होईल. गावरांचे काय आहे सांगाय?
त्यांचे 90,000.
यांचे 90,000 रुपये मित्रांनो सांगायला, यांची बी किंमत कमी जास्त होईल. हे कितीला दिले? हे 85,000 रुपयाला दिलेले आहेत मित्रांनो. सांग नंबर सांग.
8459 979869.
हां. ठीक आहे. यांचे किती? कुणाचे आहेत? 70. दात लावलेले आहेत? सहा दात, चार दात. 70,000 सांगायला. त्या वासरायचे?
60.
यांचे 60,000 सांगायला. बरं, आज किती आणले तर? चार. हे चार आणलेत. बरं, मालकाचा घेऊ ना. सांग रे नंबर. नंबर सांग, नंबर सांग. 96 ए लागन ना त्याला नंबर.
9637.
9637.
49.
49.
39 71.
3977. ओ, किती ह्यांचे?
त्यांचे 1.15 साहेब.
1.15. कोणत्या गावचे आहेत?
घाटनांद्रा.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
बरं, 1.15 सांगाय, कितीपर्यंत द्यायचे?
त्याचे 1.5 पर्यंत.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
7499.
हां.
192458.
ठीक आहे. ओ व्यापारी, किती यांचे? 95. 1.10. बरं, सांगा नंबर.
8262.
8262.
897119.
897119. बरं, व्यापारी किती ह्याचे?
40.
40,000. बरं, हे पिल्लू कोणावाला आहे? गाय आणि पिल्लू यांची आहे का? अ पाहुणा, काय सांगितले गायचे आणि पिल्ल्याचे? गाभण आहे का गाय? हे कोणावाला आहे पिल्लू?
आपलंच आहे.
तिचे किती? पिल्ल्याचे किती?
16,000.
16,000 पिल्ल्याचे. आणि गायचे?
16, 17,000.
17,000. नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं. नाही.
एवढं गोरं घेतो खिशात पाहुण्याचे घ्या बरं एवढं त्या.
किती रेंज आहे? 1.10. दाताला जुळलेत का? ह्या खोंडाचे किती रे? पलीकडचे जे त्याचे 30, याचे 35. नंबर सांग, नंबर सांग ना. 9359348380. आज बाजारात गावरान माल लय मोठा आलाय पण मित्रांनो. कुणाचे आहेत बैल? किती यांचे? 1.5. बर, हा ना, 1,05,000. नंबर बोलो, नंबर, नंबर सांगा मामू. नंबर नहीं आता क्या बोलने? ये किसके? बोलो. 9673195695. ये किसके है ये? किती सांगते? बिके क्या? 75,000 रुपयाला विक्री झालेली आहे मित्रांनो या बैलांची. तात्या, या कोंडाचे किती? कोंडाचे किती?
32,000 रुपये.
32,000. दाताला लावलेत?
4 दात.
4 दात आहे. 32,000. टांग्याला?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. बरं, बैलाचे?
बैलाचे 35.
35,000. बरं, पुढचे दुसऱ्याचे आहेत का?
पुढचे दुसरे.
नंबर सांगा.
97 63 62 94 74.
हा. ठीक. व्यापारी, काय किंमत आहे याची? 55. ही जोडी दुसऱ्याची. भैया, काय सांगितले या जोडीचे? 1.10. शेतकरी कोणत्या गावचा आहे?
देवी बाबा.
मोबाईल नंबर असला सांग.
मोबाईलच नाही माझ्याकडे.
नाही का? चालतंय, काय अडचण नाही. हो, किती मामा ह्याचे? 45. बर. हो, किती व्यापारी ह्याचे? 1.10. हो, आज जरा उशीर झाला. मोबाईल नंबर सांग रे भैया.
78 88 12 56 58.
हा ए, कुणावाले आहेत बैल?
खरं तेच.
14 चालू आहे. मामू किती सांगितले यांचे?
55.
दोन ओके, एक दस. बरं. एक मंगरे क्या?
हा, एक मागडं.
भला भला. कितने को मंगरे?
बोला ना तुम्ही तुम्ही मागितलं तर.
तर व्यवहार चालू आहे मित्रांनो त्यांचा.
मागितलं 100ला मागितलं तर काय? होय पवार साहेब, 100ला मागितलं तर काय केलं?
हे नाना, नाना किती यांचे?
त्यांचे 80.
80,000. चिटकून उभा राहत जन जरा बाईला. 80,000. दात लावलेत का त्यांनी? आदतच आहेत का टांग्याला? चालू. मोबाईल नंबर सांगा.
78 20 83 29 96.
हो का, असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. भया काय किंमत सांगितली रे
सांगाय 70,000.
या जोडीची?
दोन दोन जाते.
70,000, दोन दोन दात. रंगी पिंगीला चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
बरं, ह्याचे किती?
सांगाय 30,000.
30,000. कोणत्या गावचा व्यापारी तू?
22.
बावी. मोबाईल नंबर सांग.
93 25 93 25 04 83 85.
हा. 30,000, 40,000. ह्याचे 85,000 सांगतोय व्यापारी. व्यापारी काय सांगितले या जोडीचे? किती?
इसके
हा, 1.25 लाख. उसके?
66,000.
66,000. बर, मोबाईल नंबर बोलो.
98 34.
98 34.
59 89.
89.
42 42.
किती?
42 42.
42 42. किती व्यापारी याचे?
40.
40,000. ह्याचे?
31.
31,000. बर, ही दोहीची जोड आहे का सुट्टी सुट्टी?
जोड आहे ती.
किती यांचे जोडीचे?
त्यांचे 90.
90,000 सांगायला.
हा.
बर, सांगा मोबाईल नंबर.
99 21 57 46 01.
हा. ठीक.
सुरेश कुरुंद, राहणार डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. हिशोबात देऊ.
हिशोबात देऊ.
नंबर 1 ची नेकनूर मधली जोड.
निघले.
मामा, काय सांगितले याचे? काय सांगितले याचे? 60,000. दातावर कसं आहे? झोपणे जापणे? बर, नंबर सांगा. 9011 हा 33 55 04. किती रे भैया या गावरान जोडीचे? या दोईचे 70,000 सांगायला. बर, ते बारकाल्याचे?
बारकाल्याचे 65.
65,000 सांगायला. बर, कितीपर्यंत होते नी बारके?
60ला.
50ला होते ना का?
नाही.
नाहीत होणार. कितीपर्यंत होते मग?
60च्या पुढे न्यायला लागतं.
60च्या पुढूनच घ्यावं लागते. बरं. शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
कोणत्या गावचा आहे?
ईट, तालुका जिल्हा बीड.
ईटचा. मोबाईल नंबर सांगा.
8766 445836.
ठीक. सांगितलेल्या किमतीत समजा फरक पडेल. ठीक. हो व्यापारी, काय सांगितले याचे? जोडीचे किती? किती?
95,000.
95. त्या दोईची जोड एक सुट्टी सुट्टी.
नाही नाही, जोडच.
हे हे
90,000 आहे.
त्याचं 90,000. दातावर कसं आहे?
आता 6,000.
सहा दात आहे. बर, पलीकडच्याचे?
45,000.
त्याच्या पलीकडच्याचे?
40,000.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9373.
मोठ्यानं सांगा जरा.
9373290599.
ठीक. ते कोणावाले ही गावरान? दुसऱ्या व्यापाऱ्याचे आहेत का? कितीला हाणला झटका? होय, कितीला हाणला? तोंडाने सांगत होते 16,000 तीन काही युगा आपल्या गप्पा हाणायच्या का?
अरे दाजी, 30,000 सांगत होते, 30.
मला सांगितले की 16,000 त्याने.
तुम्हाला सांगितलं, मला 30 सांगत होत. आणि सूर्याने 18 मागितलं तिथं घेतवाल्यानी, सूर्यानी 18 मागितली.
हा, सूर्याने मला तोंडाने 17,000
ते नाही नाही नाही,
ते एक म्हणला असेल तुम्हाला.
काय एक
कपडा न्यार खाली बघा, तुम्ही कपडा द्यायचा पण. हा,
नाही, मला मानला म्हणून म्हणतोय मी.
नाही नाही, ते म्हणलं असं. ए दाजी, गायला 10 मिनिटं जाणतो, भाजीपाला लगेच चाललो मी. हा हा.
अरे हे कुणावाले आहेत?